हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Advent. Adventचा मराठीत अर्थ महत्त्वाच्या घटने किंवा प्रसंगाचे आगमन, उदय, ख्रिसमसच्या आधीचे 4 आठवडे किंवा येशूच्या पुनरागमनाचा काळ होत आहे. Adventला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, With the advent of the railways, tourism bloomed. दुसरा वाक्य आहे, With the advent of the new chairman, the company began to prosper. तिसरा वाक्य आहे, People are much better informed since the advent of the computer. चौथा वाक्य आहे, With the advent of the internet, working from home has become a reality. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.